B10 News.
Miraj ST stand परिसरामध्ये शिल्लक सेनेचे काही गांडू सैनिक इथं येऊन जी एसटीच्या खजामध्ये दंगा करण्याचा प्रयत्न केला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना 20 गाड्या दिल्या कशा? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री रीतसर ज्या पद्धतीनं परमिशन घेऊन ह्या इथने एसट्या नेलेल्या होत्या, तर काही गांडू सैनिकांनी तर काही करण्याचा खेळ केलेला आहे. तर मला त्यांना एक सांगायचं आहे, तुमची स्वतःची लायकी पहिला बघा. तुमच्यावर चोरीचे गुन्हे आहेत, शाकिरा जमादार, खंडणी बहादर. तुम्ही तुमचा विचार करा आणि मग आमच्या नादाला लागा. इथून पुढच्या काळात जशाच तसं उत्तर द्यायचं तुम्हाला राहणार नाही. आणि तुमचा जो नेता आहे घरात बसून राजकारण केलाय आणि माझा जो नेता आहे तो रस्त्यावर फिरून जनतेच्या उपयोगाला येतोय, जनतेची कामं करतोय. तेव्हा आमच्या नादाला लागत असताना विचार करून लागा. आणि आज आमची एकच मागणी आहे पोलीस प्रशासनाला की यांना तात्काळ ताब्यात घेऊन यांना अटक केलं पाहिजे. ती इथं आली होती की 20 गाड्या गेल्या कुठे, लोकांचे गैरसमज होते, पण इथं कसली गैरसोय झालेली नाही. एसटी महामंडळानं व्यवस्थित गाड्यांचे पूर्णपणे तयारी ठेवलेली होती. त्यापैकी 20 गाड्या वरच्या लेवलला काही कारणास्तव बाहेर गेल्या होत्या, पण यांनी जाणून बुजून जो खेळ केला, आम्ही गप्प बसणार नाही.